दहा हजार पाचशे.
दहा हजार पाचशे रुपये क्विंटल हिरवा. नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस. टाईम होत आहे संध्याकाळचे सात वाजून चार मिनिटे. आपण इथे आलो कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला चला तर आजचे संध्याकाळचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊया. ही सात रुपये गेली का? आयला व्हेरायटी माहिती आहे का याची? व्हेरायटी माहिती आहे? सेंट. ठीक आहे, चला. सातशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेलेला आहे, दादानं आणलेली.
वो दुकान वालों देखो, वो बकल जाएगा, बारीक माल है, देखो दुकान वाले लेंगे वो.
ये आठ सौ का है ना मामा?
हाँ.
आठशे रुपये क्विंटल अशा प्रकारची सेंट व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो. अच्छा, बारीक माल दुकान को जाता है क्या?
हाँ,
और ये अच्छा ऐसा माल
वो रोड पे.
रोड पे. <laughs> ठीक, आठशे रुपये.
दहा हजार पाचशे.
आज किती माल आणला होता?
माल आणले, दोन डाग आणले.
दोन डाग म्हणजे एक क्विंटल का सव्वा दीड क्विंटल?
दीड क्विंटल.
काय भाव गेला दादा?
दहा हजार पाचशे.
दहा हजार पाचशे रुपये क्विंटल हिरवा माल.
हा, हिरवा पापडी.
ओके, धन्यवाद. एकदा गावाचं नाव सांगून द्या ना.
दापूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
तालुका सिन्नर. धन्यवाद दादा. दहा हजार पाचशे रुपये क्विंटल. मामा नमस्कार. काय भाव गेला आपला कुरमुरा? आहे का माल?
चार हजार सात चार हजार सातशे पाहिजे.
एखादी शेंग आहे का? काय भाव गेली?
चार हजार सातशे.
सत्तेचाळीस.
वर गेला का नाही तर दहा पाचशे.
धन्यवाद. चार हजार सातशे रुपये क्विंटल. हाच अंकुरवाल ना? अंकुरवाल हाच आहे ना?
अंकोरा.
कुठले गाव कोणतं आपलं?
जानोरी आंबा.
तालुका दिंडोरी.
दिंडोरी.
धन्यवाद. चार हजार सातशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा कुरमुरा वाल पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो अशा प्रकारचा कुरमुरा वाल आणला दादानी. दादा काय भाव गेला?
हा पाच हजार तीनशे चाळीस.
त्रेपन्न.
हा त्रेपन्न.
पाच हजार तीनशे रुपये क्विंटल. माल कमी निघत आहेत आहे ना?
मालच नाही राहील.
मालच नाही राहिले, पावसाने सर्व नुकसान. कुठले गाव कोणतं आपलं?
अर्धापूर.
तालुका?
सिन्नर सिन्नर.
धन्यवाद दादा. कोबी आणली ना? कोबी बघू आता काय भाव जाते.
हो, कोबी. बघू ना आता कोबीचं काय.
धन्यवाद. त्रेपन्न रुपये किलो अशा प्रकारचा माल पाहू शकता.
तर आपले आलं गेलं.
मिरचीचे बाजारभाव सांगा ना आम्हाला.
पस्तीस पासून तर पंचेचाळीस पर्यंत.
मिरची ना?
हो.
ठीक आहे, धन्यवाद बाबा. चार तीन हजार पाचशे रुपयापासून ते चार हजार पाचशे रुपयापर्यंत क्विंटल अशा प्रकारचे चांगल्या मालाचे बाजारभाव झालेले आहेत मिर मिरची.
बाकीच्या मालात घेतलं.
अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता, अगदी सव्वीसशे रुपये क्विंटल, दोन हजार सहाशे रुपये. दादा व्हेरायटी कोणती?
ही कावेरी.
कावेरी. सव्वीसशे रुपये क्विंटल.
अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता मित्रांनो, तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, तीन हजार सहाशे.
फोटो कोणाला पाठवायचा?
आ
कोणाला पाठवायचा?
आम्ही यूट्यूबर आहे दादा. ही कोणती व्हेरायटी आहे?
एकच
व्हेरायटी माहीत आहे का?
कल्याणी.
कल्याणी. पाच हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल कल्याणी व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुठे दादा, गाव कोणतं आपलं?
कोराटे.
कोराटे, तालुका दिंडोरी का?
दिंडोरी तालुका.
धन्यवाद. पाच हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. मित्रांनो, आजची बीटाची आवक पाहू शकता. आजचे बीटाचे बाजारभाव झालेले आहेत दीड हजारापासून ते दोन हजार रुपयापर्यंत क्विंटल. चांगल्या मालाचे बाजारभाव दीड हजार ते दोन हजार रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारची कत्री कोथिंबीर पाहू शकता. सातशे आठशे ग्राम जोडी आहे, सहा हजार रुपये शेकडा, साठ रुपये जोडी. सहाशे सातशे ग्राम जोडी, सहा हजार रुपये शेकडा. अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, त्र्याण्णव नऊ हजार तीनशे रुपये शेकडा. तरी पानं थोडे काही पिवळे पडले हो. चला बरं आहे. नऊ हजार तीनशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल गेलेला आहे. अर्धा किलो जोडी आहे, सातशे आठशे ग्राम जोडी आहे. किती जोड्या आणल्या होत्या आज? कुठले गाव कोणतं आपलं? वणी. चांगला भाव गेला ना दादा? <laughs> नऊ हजार तीनशे ना?
नाही पटू काढी घे
धन्यवाद. चायना कोथिंबीर नऊ हजार तीनशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. सातशे आठशे ग्राम जोडी आहे.
लेबल नाही पटू काढी घे.
लेबलचे अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, चायना कोथिंबीर. काय भाव गेली?
सतरा हजार.
सतरा हजार. ठीक आहे, धन्यवाद. सहाशे सातशे ग्राम जोडी आहे, सतरा हजार रुपये शेकडा. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
साकोरा.
तालुका?
कळवण.
धन्यवाद. सतरा हजार रुपये शेकडा, सातशे आठशे ग्राम जोडी आहे. एक किलोपर्यंत जोडी आहे मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. शेपू गेले तीन हजार रुपये शेकडा, तीन हजार रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू माल पाहू शकता मित्रांनो. एक किलोपर्यंत जोडी आहे.
आज किती जुड्या आणल्या होत्या? हा दादा,
साडेतीनशे.
कुठले गाव कोणतं आपलं?
देशवंडी.
पस्तीसशे किती गेली वरती?
पस्तीसशे साठ.
धन्यवाद. देशवंडी सिन्नर ना? धन्यवाद. पस्तीसशे साठ रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. शेपू एक किलोपर्यंत जोडे आहे मित्रांनो. नमस्कार भाई. पस्तीसशे साठ रुपये शेकडा ना आमचे. चला ठीक आहे, जाऊ दे. अशा प्रकारची गावठी कोथिंबीर, ही गावठीच आहे ना दादा?
गावठी.
प्युअर गावठी कोथिंबीर माल पाहू शकता मित्रांनो. एक किलोपर्यंत जुडी आहे. गावठी कोथिंबीर गेले तेरा हजार तीनशे रुपये शेकडा. दादा किती जुड्या आणल्या आज?
तीनशे.
तीनशे जुड्या. कुठले गाव कोणतं आपलं?
धारणगाव, सिन्नर.
तालुका? सिन्नरहून आले का? धन्यवाद दादा. तेरा हजार तीनशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता गावठी कोथिंबीर. याच्यावरती पण आज भाव ऐकला का? का एवढाच आहे हायेस्ट गावठीमध्ये?
पंधरा हजारपर्यंत आहे आज.
गावठी ना? ठीक आहे, धन्यवाद दादा. तेरा हजार तीनशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी कोथिंबीर सातशे आठशे ग्राम जुडी आहे. हे जुडी.
तीस तारखेला.
अच्छा अच्छा. ही कोणती व्हरायटी दादा?
अशोका.
अशोका कोथिंबीर. काय भाव गेली?
अशोका ए फाईव्ह सोळा हजार शंभर.
कुठले गाव कोणतं आपलं?
दिगवत, चांदवड तालुका.
धन्यवाद. सोळा हजार शंभर रुपये शेकडा अशा प्रकारचे अशोका कोथिंबीर माल पाहू शकता मित्रांनो. अशोका कोथिंबीर सातशे आठशे ग्राम जुडी आहे, एक किलोपर्यंत असू शकते.
या भाऊला घेऊन टाका बा.
नाही नाही ते नाही. नमस्कार नमस्कार. काय आज तर तुम्हीच मग एक नंबर भाव घेतला तर है ना?
हा, चाळीस हजार पोत्र गेले.
हा, आज तुम्ही एक नंबर भाव घेतला आज आहे का?
नाही नाही, आज आहे ना चाळीस पर्यंत गेले ना.
ही काय भाव गेली? पंचवीस.
हा.
ठीक आहे, धन्यवाद. पंचवीस हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी कोथिंबीर एक किलोपर्यंत जुडी आहे. प्युअर गावठी कोथिंबीर आहे मित्रांनो. अडीचशे रुपये जुडी गेलेली आहे. अशा प्रकारचा माल आहे. सातशे आठशे ग्राम जुडी आहे. कुठले दादा गाव कोणतं आपलं?
हा, करंजवन, दिंडोरी.
गाव गाव तालुका? ठीक आहे, धन्यवाद. अच्छा, अठराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कांदापात. कुठे दादा गाव कोणतं आपलं? गाव गाव खंबाळे, सिन्नर.
हे काय मालक आहे, हे काय मालक आहे?
दादा नमस्कार. किती माल आणला आज?
सहाशे सातशे.
काय काय भाव गेला आज?
अठराशे रुपये.
अठराशे. कमी गेला हो.
काय माल एवढं सुपर आहे तरी अठराशे रुपये गेले.
ठीक आहे, चला.
दीड पण
नाराज आहात गड्या तुम्ही आज. काय मी जास्त नाही बोलत. अठराशे रुपये. मित्रांनो अशा प्रकारचा कांदा पाहू शकता. एक किलोपर्यंत जुडी आहे. अडीच हजार रुपये शेकडा. सातशे सातशे आठशे ग्राम जुडी आहे ही. अडीच हजार रुपये शेकडा.